Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थिती.
अ, परतीच्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला अ, आहे. मागील पंधरा दिवसापूर्वी मराठवाड्यामध्ये अगदी धुवाधार मुसळधार पाऊस पडला. त्यामुळं आपण पाहू शकता, आता आम्ही सध्या हिंगोली अ, जिल्ह्यातील वसमत तालुका माटेगाव या ठिकाणी आहे. अ, शेतकरी सुद्धा आमच्या सोबत आहे. आता या शेतामध्ये पहा, सोयाबीन आहे तीन एकर मध्ये आणि अ, पाऊस पडल्यामुळे, अतिवृष्टी झाल्यामुळं पिकाचं म्हणजे किती पिकाची नासधूस झालेली आहे आणि पूर्ण पीक हे भुईसपाट झालेलं आहे. आपण पाहू शकता किती म्हणजे तीन एकर मध्ये पूर्ण हे पीक भुईसपाट झालेलं आहे आणि शेतकऱ्याची अशी अवस्था झाली की त्यांनी कर्ज काढून वगैरे पिका म्हणजे अं, हे लावलं होतं, काहीतरी त्याचा अं, फायदा होईल नफा होईल, पण परतीच्या पावसानं अगदी एकदम शेतकऱ्याला अं, आर्थिक संकटात टाकलेलं आहे. आमच्यासोबत अं, हे शेत या शेताचे मालक आहेत. पाहूया प्रत्यक्ष त्यांनी एवढं पीक तीन एकर मध्ये पीक घेण्यासाठी काय मेहनत घेतली आणि आता सरकारकडून, शासनाकडून त्यांना मदत मिळाली.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान, ऐन दिवाळीत शेतकरी आर्थिक संकटात, हाताला आलेले पीक भुईसपाट. हिंगोली जिल्ह्यात यावर्षी परतीच्या पावसाने जिल्ह्यातील हजारो हेक्टरमधील पीक भुईसपाट करून टाकले आहे. सोयाबीन, कापूस ही पिके शेतातच सडले आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाकडून गावखेड्यातील शेती पिकांचं आणि नुकसानीचे पंचनामे झाले नाहीत. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडले आहे. वसमत तालुक्यातील माटेगाव येथे महाराष्ट्र टुडेची टीमने येथील शेतकरी परसराम चकोर यांच्या शेतातील पिकांचे जे नुकसान झाले आहे त्यावर एक विशेष रिपोर्ट केली आहे. तीन एकर मधील सोयाबीनचं पीक अगदी भुईसपाट झालेल्या अवस्थेत आहे. आलेल्या शेंगा करपल्या. अशा अवस्थेत शेतकरी परसराम चकोर यांची प्रत्यक्ष मुलाखत घेतली आहे. ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, आरोही जाधव, माटेगाव, हिंगोली.
तर,
साहेब, मी शेतकरी आहे, परसराम बालासाहेब चकोर, गाव माटेगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बर. बर.
हे आमचं तीन एकर सोयाबीन आहे.
अच्छा.
पावसामुळे अशी नासधूस झाली आणि हे लाईट बघा ना, हे लाईट आहे, हे ते पावसामुळे झाले.
अच्छा.
कोणी याच्याकडे शेतकऱ्याला वाली नाही असं.
म्हणजे हे अत्यंत धोकादायक स्थिती आहे.
हा. हाय.
महा हिंगोली अ, महावितरण अ, कंपनीनं इकडं लक्ष द्यायला पाहिजे, कारण हे हाय व्होल्टेज विद्युत धारा एकीकडं अ, अतिवृष्टीमुळे, मुसळधार पावसामुळे पिकाचं नुकसान झालं आणि पाहू शकता की शेतामध्ये ही महा महावितरण विभागाची जे लाईन गेलेली आहे त्याचे हाय व्होल्टेजची तार किती खाली आहे पहा.
ते आता आम्ही कोणी आलो गेलो. हा. महावितरण. हो.
जर इथं पाऊस पडला, एखादा शेतकरी किंवा एखादा मजूर जर या पडले म्हणजे ही तार अगदी खाली लोंबकळत आहे, इथं पाहू शकता जमिनीवर पडलेली आहे, तरी इकडं अं, म्हणजे महावितरण प्रशासनाचं दुर्लक्ष आहे.
एक तर एकीकडे शेतकरी अतिवृष्टीमुळे परेशान आहे आणि ह्या दुसरीकडे ह्या अशा संकटांना तोंड देत आहे. प्रत्यक्ष शेतकरी आमच्या सोबत आहे. काय त्यांचं म्हणणं आहे, आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलू.
हा सर, महावितरण हे लक्ष करीत नाही. हे तार बघा ना तुम्ही कसे, आमच्या इथं रोजदार येत नाही असं कामाला.
बरं, तुम्ही प्रशासनाला याबद्दल कळवलं का बाबा?
हा.
ठीक आहे.
अं, नाही, आता प्रशासनाला कळायचं काय साहेब, त्याला कळायला पाहिजे ना आपणच. आपली प- आम्ही जे काय गावात आता आम्हाला काही माहित नाही, कोणाचे नंबर नाहीत आमच्याकडे.
बरं, नाही नाही तुम्ही तालुका प्रशासनाला, तुमच्या तलाठीला, ग्रामसेवकाला हे कळवलं का?
हा. नाही कळीलं अजून आम्ही, पण नाही कळीलं अजून, पण त्याला आता महावितरणचा दररोज हेल्पर येते, कोणीतरी येतच नाही, त्याला कळलं ना का?
आणि या पिकाचं इथं आपण नुकसान झालेलं आहे तुमच्या सोयाबीनचं, तर याबद्दल तुम्ही प्रशासनाला किंवा जिल्हा प्रशासनाला कळवलं का?
हं. हं. ते सोयाबीनचं आमचं नुकसान झालंय. हो, कळीलं ना. हो, आम्ही मोर्चा नाही मिळाली अजून.
पण आतापर्यंत मदत मिळाली का तुम्हाला?
दोनदा मोर्चे काढले आम्ही.
अच्छा.
हो, दोन मोर्चे काढले, याची काय मदत अजून आम्हाला मिळाली नाही.
परतीच्या पावसामुळं हा एकच शेतकरी नाही तर मराठवाड्यातील शेकडो हजारो शेतकऱ्यांचं अं, म्हणजे अं, अनेक लाखो हेक्टर जमीन हे म्हणजे भुईसपाट झालेली आहे, पीक भुईसपाट झाले, तरी महाराष्ट्र शासनाकडून अं, अशा या शेतकऱ्यांची काही आतापर्यंत आर्थिक मदत त्यांना मिळाली नाही. फक्त अं, वर्तमानपत्रात अं, फक्त बातम्या येतात की शेतकऱ्यांना मदत मिळाली, त्यांचा पंचनामा झाला. पंचनामा सुद्धा बहुतेक इथे झालेला नाही असं दिसून येते, कारण प्रत्यक्ष त्यांचं म्हणणं आहे की कोणत्याही म्हणजे सरकारी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेला नाही.
पण हं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.